निकम सर त्यांना विनंती की त्यांनी पण सुद्धा खाली यायचे जवानांचा सत्कार करण्यासाठी सॉरी यानंतर संदीप खारडे धार्मिक कार्य त्या ठिकाणी आहे मंचकर उपस्थित सर्वच अर्धसैनिक सैनिक पॅरा मिलिटरीचे सर्व अधिकारी त्यांच्या संघटनेचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित सर्व वीर माता वीर पत्नी वीर या ठिकाणी कुटुंबातील सर्व सदस्य आणि माझी सैनिक बरेच दिवस झालेत ज्यांना रिटायर होऊन असे या ठिकाणी बरेच उपस्थित आहेत या ठिकाणी उपस्थित सर्व देशभक्त मंडळी खऱ्या अर्थानं गजभाऊची तळमळ मी समजू शकतो गेल्या आठ दहा दिवसापासून सातत्यानं या कार्यक्रमासाठी खूप परिश्रम ते घेत आहेत त्यांची सर्व संघटना त्यांचे सर्व सहकारी <employeur> खूप मोठे परिश्रम या ठिकाणी घेत आहेत कार्यक्रम चांगला झाला पाहिजे कार्यक्रमाचं स्वरूप हे मोठं असलं पाहिजे की जेणेकरून सर्वांच्या भावना या कार्यक्रमाच्या माध्यमातून कुठेतरी सरकार दरबारी पोहोचल्या पाहिजे आणि त्या माध्यमातून कुठेतरी न्याय मिळण्याचं काम या अर्धसैनिक सर्व मंडळी असतील जे पॅरामिलिटरीचे जे सर्व माजी सैनिक असतील यांना तो न्याय मिळण्यासाठी कुठेतरी मदत झाली पाहिजे या चांगल्या उदांत येतो ना हा कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी मी करतो अनेक गोष्टी या ठिकाणी आहे की ज्यामध्ये खरोखर अन्याय कोणावर काय होऊ शकतो तर खरा अन्याय मी तर म्हणतो या होतो होतोय म्हणजे साधे ग्रामसेवक शिक्षक यांनाही किती सुविधा मिळतात किती पेन्शन मिळते डॉक्टर साहेब म्हणजे जीवाच्या वर मिळतंय असं म्हणायला हरकत नाही परंतु जे खऱ्या अर्थानं देशासाठी आपल्या सुरक्षतेसाठी त्या देशाच्या सीमेवर आपल्या जे कर्तव्य त्यांना दिलेलं आहे त्या कर्तव्यावर प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आयुष्यभर त्या ठिकाणी काम करतात आणि त्यांना जर या शासकीय सुविधा मिळत नसेल तर फार मोठा अन्याय हा तुम्हा सर्व मंडळीवर होतो आहे आणि हा अन्याय दूर करण्यासाठी कायमच मी तुमच्यासोबत कटिबद्ध उभं राहणार आहे त्याबद्दल माझ्या मनामध्ये तुमच्या मनामध्ये काही माझ्याबद्दल शंका असू नये यासाठी मी तुम्हाला असा शब्द या ठिकाणी देतो की मी आता आता मागणी अशी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे की राज्यसभेचे जे कलाकार जे राज्यपाल नियुक्त जे सदस्य असतात त्यामध्ये एक पॅरामिलिटरीचा कोणीतरी सदस्य घेतला पाहिजे म्हणजे तुम्ही आता ठीक आहे आमच्याकडे येता खासदारांकडे जाता मंत्र्यांकडे जाता सगळ्यांकडे जाता परंतु कुठंतरी म्हणजे अजून काही न्याय मिळायचं मागे तुम्हाला मोकळा काही मार्ग तर त्या ठिकाणी झाला नाही परंतु यानंतर जर व्हायचं असेल तर तुम्हाला त्यातून कोणाला तरी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व जेव्हा मिळेल तेव्हा तुमचा माणूस तुमच्यासाठी जेव्हा लढल तेव्हा त्या एक एक मार्ग त्यामधून निघून एक एक समस्या तुमची सुटण्यासाठी मदत होईल कारण की जीवन जगण्यासाठी प्रत्येकाला अधिकार जो असतो तर सगळ्यात जास्त अधिकार जीवन जगण्याचा आणि चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्याचा अधिकार हा तुम्हा सैनिकांना या ठिकाणी आहे आणि मग ते पॅरामिलिटरीचे असो सी आय एस एफचे असो बी सी एफचे असो आय टी बी पीचे असो की सी आर पी असो म्हणजे या चार संघटनेने काही गुन्हा केला का चार हे जे शासनाचेच करून दिले परंतु यांचा काही गुन्हा आहे का हा मला एकंदरीत या सगळ्या गोष्टीतून आतापर्यंत लक्षात आलं की स्पष्टपणे अन्याय होतोय सगळ्या या सी आर पी एफवर बी सी एफवर आय टी पी पी आणि सी आय एस एफ वर हे चार जे तुकड्या आहेत शासकीय काही केंद्राच्या का आहेत काही महाराष्ट्र शासनाच्या यातमध्ये आहेत तर नक्कीच खूप मोठी संकटं तुम्ही पेलतायत विम्रभावांनी सांगितलं ग्रामपंचायतची जरी तुम्हाला सूट मिळाली तरी तुम्हाला खूप मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळू शकतो तर ते आपल्या हातात आहे आपण त्याला प्रेशर करून त्या ग्रामपंचायतीला प्रेशर करून आम्ही बी माध्यमातून सीओच्या माध्यमातून प्रेशर करून मी आजच त्यांना पत्र देऊन तसं सांगतो की जेवढे सैनिक असतील त्यांच्या कर त्या ठिकाणी माफ झाला पाहिजे या पद्धतीनं कारवाई करा म्हणजे आपल्या अखतरीतला जेवढा विषय तेवढा तात्काळ आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत पण आपल्या अखतरीच्या बाहेरचे जे विषय त्यासाठी तुमचा एक माणूस राज्यसभेवर त्या ठिकाणी आमदार म्हणून असला किंवा विधान परिषदेवर त्या ठिकाणी राज्य आमदार म्हणून असला खासदार म्हणून त्या ठिकाणी असला तर नक्कीच तुमचे प्रश्न सोडवल्याशिवाय ते राहणार नाही त्यामुळे ती मागणी खूप महत्वाची आपल्याला करणे कारण की ते, ते सहज आहे राज्यपालांनी ठरवलं तुमच्यातले एक नाव द्यायचं माझी सैनिकातलं तर नक्कीच आमचे सर सारखी त्या ठिकाणी माणसं त्या ठिकाणी जाऊ शकतात आणि तुमच्यापैकी कोणी त्या ठिकाणी मी एका नावनं घेत नाही तुमच्यापैकी कोणीही जाऊ शकतं काही हरकत नाही परंतु ते गेल्यानंतर नक्कीच आपल्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी मदत होती होईल आणि मी तुमच्या सर्व समस्यांसाठी ग्राम ग्रामीण भागातील शहरातील काही समस्या असतील त्यासाठी नक्कीच हा ते वैयक्तिक आहे तुमचं दमदारा जरा करतो इकडे लोक किती येतात ग्रामपंचायतमध्ये तो, ग्राम तो भाग येतो आणि तो ग्रामपंचायतमध्ये येत असल्यामुळं त्या ग्रामपंचायतचं एवढं उत्पन्न नाही की तेवढ्या भागाचा तुम्हाला रस्ते नाल्या पाण्याची व्यवस्था ते करून देतील परंतु आपण त्यामध्ये मार्ग काढून नक्कीच तुम्हाला सर्व नागरी सुविधा पुरवण्याचं काम भविष्य काळात आपण करू काळजी करू नका अशा <laughs> अनेक मागण्या तुमच्या आहेत आणि मी तुमच्या सोबत राहणार आहे मी बोला म्हटलं गजू म्हणे तुम्ही वेळेवर या सगळे असं मी मी आणलो वेळेवरच येतो पण अचानक एक कार्यक्रम आला आणि त्यामुळं मला तिकडे वेळ झाला आणि इकडे येण्यासाठी उशीर झाला परंतु गजीभाऊ हो <laughs> <लख शेक> <स्थाँगा> मी तुम्हाला अगोदरच म्हटलं होतं कार्यक्रमात जितके नाव आहेत कोणी येणार नाही फक्त मीच येणार आहे मी लक्षात घेणार आणि माझं भाग्य आहे की मला या कार्यक्रमासाठी येण्याला एक चांगली संधी मिळाली आपणही या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी मानतो आणि नक्कीच तुमच्या दुःखात आणि तुमच्या या सर्व समस्येत मी कायम सहभागी असणार आहे तुमच्यासाठी मी कायम लागण्यासाठी सोबत असणार आहे त्याबद्दल तुम्हाला आश्वस्त या ठिकाणी करतो आणि थांबतो धन्यवाद